अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, भगवान विष्णू, भगवान व्यंकटेश्वर बालाजींचा प्रिय गोविंद पानविडा. तर हा जो गोविंद पानविडा आहे हा चांदीमध्ये आहे. बऱ्याच ताई तिरुपती बालाजीला जातात किंवा त्यांच्या कुलदेवीला जातात, त्यावेळेस त्या न चुकता हा विडा कुलदैवतेला अर्पण करतात, कारण चांदीचा आहे आणि चांदी कुलदेवीला अर्पण केलेली चांगली असते. काही काही ताई बघा चांदीचा हळदी कुंकू करंडा कुलदेवीला कुं कुंकू भरून अर्पण करतात. तसंच कुलदेव आपलं कुलस्वामिनी जसं की ज्योतिबा, खंडोबा, बऱ्याच ताईंचं कुलदैवत हे वेगवेगळं असतं, तर ते असं गोविंद पाणी विडासुद्धा तुम्ही कुलदेवतांना अर्पण करू शकता. तसंच आपल्या घराच्या देवपूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता, कारण लक्ष्मी मातेला चांदी फार प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही चांदीचे असे रत्न, चांदीच्या सेवा केली तर तुम्हाला आर्थिक लाभ होतो किंवा तुमच्या घरी लक्ष्मी मातेचं वास्तव्य कायम राहतं, लक्ष्मी माता स्थिर राहते. तर हा गोविंद पानविडा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर हा ताईंचा बुकिंगचा आहे, तर त्याच्यामध्ये बघा हा पॅक केला आहे, ताईने एका बुकिंग केलेलं आहे मुंबईच्या. तुम्हाला हा गोविंद पानविडासुद्धा आमच्याकडे मिळेल. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा आपल्या घराच्या मेन उंबऱ्याला किंवा मेन उंबऱ्याला आपण चांदीच्या पावलं लक्ष्मीची आणि स्वस्तिक लावतो. तर तुम्ही बघू शकता ही चांदीची पावलं आणि स्वस्तिक आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये देवपूजेसाठी सुद्धा यूज करू शकता किंवा तुम्ही तुमच्या मेन दरवाजाला सुद्धा ही चांदीची पावलं दोन्ही साईडला लावण्यासाठी बघा ह्या दोन जोड्या आहेत, त्याच्यामध्ये बघा असं स्वस्तिक सुद्धा आहे. किंवा तुमचा व्यवसाय व्यापार चालत नसेल अशा वेळी तुम्हाला हे स्वस्तिक उत्तर दिशेला भिंतीला लावायचं आहे. त्याला रोज चंदन, अष्टगंध, धूप, आरती असं दाखवायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये आर्थिक प्रगत होण्या प्रगती होण्यासाठी किंवा व्यवसाय वाढण्यासाठी सुद्धा तुम्ही हे स्वस्तिक उत्तर दिशेला भिंतीवरती लावू शकता. तर अशी ही चांदीची बघा पावलं आहेत, ज्या ताईंना घ्यायची आहेत त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा ही तुळस आहे, तर ह्या तुळशीवरती बघू शकता तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची प्रतिमा आहे. तसंच बाजूला बघा हे शंख आणि चक्र असे शुभचिन्ह आहेत. साऊथमध्ये म्हणजे दक्षिण भागामध्ये तिरुपती बालाजी, माता लक्ष्मी तसंच शंख चक्र ह्यांची सेवा खूप छान अशी करतात, कारण ते भगवान व्यंकटेश्वरांचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळं त्याचंसुद्धा महत्त्व खूप आहे बरं का. ज्या घरामध्ये तुम्ही जर अशी चांदीची तुळस, त्याच्यावरती लक्ष्मी माता, व्यंकटेश्वर भगवान किंवा भगवान विष्णू अशी प्रतिमा असणारं असं चांदीचं फूल बघा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये अक्षदा ठेवा आणि त्याच्यामध्ये हे फूल असं ठेवून त्याची विधिवत पूजा करा, कारण भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे हे सुद्धा शुभ आहे. त्यामुळे तुम्ही हे चांदीचं तुळससुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. तसंच बघा गुरुपुष्य अमृतसाठी किंवा घरामध्ये चांदीचं निरांजन असावं तर एक एक वात आपण जसं की लावतो आणि हे शुभ असतो. गुरुपुष्य अमृतला बऱ्याच काही खरेदी करतात. तर हा चांदीचा दिवा आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा दिवा आहे, फुलवात दिवा असं ह्याला म्हणतात. तर हा दिवासुद्धा चांदीचा आहे, कारण बघा चांदीचा दिवा आपल्या देवघरामध्ये असावा, शुभ मानलं जातं. त्यात तुपाचा दिवा लावला तर शुभ असतो, कारण लक्ष्मी माता स्थिर होते, लक्ष्मी माता लवकर आकर्षित होते. त्यामुळे बघा हा चांदीचा दिवासुद्धा आपल्याकडे मिळतो. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच बघा ही साधी तुळस आहे, तर ही तुळससुद्धा आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या पेल्यामध्ये डिशमध्ये अक्षदा ठेवून आपल्या देवघरामध्ये ही तुळस अशी लावू शकतो. ही सुद्धा चांदीचीच तुळस आहे बघा, ह्याच्या हे दोन पीस आहेत. तर हे पण एका ताईंचे, शुभांगी ताई जे आहेत त्यांचे हे ऑर्डरचे आहे तुळस. तर ही तुळस ताईंनी एक गिफ्ट देण्यासाठी घेतली आणि एक स्वतःसाठी, म्हणजे कोणाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही अशी चांदीची तुळससुद्धा देऊ शकता, किंवा तुम्ही जी आता हे बघितली ही सुद्धा तुळस तुम्ही देऊ शकता. ह्याच्यावरती विष्णू माता लक्ष्मी आहेत, शंखचक्र आहेत. म्हणजे तुम्हाला कोणाला गिफ्ट काय द्यायचं असेल, जसं की नवीन घर घेतलं असेल, कोणाच्या घरी काहीतरी कार्यक्रम फंक्शन असेल आणि चांगलं तुम्हाला काहीतरी द्यायचं असेल, अशा वेळी तुम्ही ही साधी तुळस देऊ शकता किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मी शंखचक्र ही सुद्धा तुळस तुम्ही गिफ्ट देऊ शकता. खूप छान असा ऑप्शन आहे आणि स्वतःच्या देवघरामध्ये सुद्धा सेवा करण्यासाठी चांगली आहे. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा हे विष्णू पाऊल आहे, गया गावामध्ये विष्णूंचं पहिलं पाऊल पडलं तेच हे विष्णू पाऊल. तर माझ्या देवघरामध्ये बऱ्याच दिवसापासून बऱ्याच ताई बघतायत, तर खूप दिवसापासून हे अवेलेबल होत नव्हतं, तर हे स खास आम्ही बनवून घेतले. आणि जे सगळे जे चांदीचे आहेत बरं का, हे विष्णू पाऊल प्युअर चांदी आहे. ज्या ताईंनी घेतले त्या कमेंट करतीलच, बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं चांदीचं विष्णू पाऊल घेतलेलं आहे. कारण कसं आहे हे लवकर बनत नाहीत, आता भरपूर क्वांटिटीमध्ये बनवून घेतले तरी जवळपास कालपासून एक पन्नास साठ विष्णू पाऊल बुक झालेले आहेत. तर बघा ही पूजा केलेली आहे एका ताईंचं बुकिंगचं आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही विष्णू पाऊल लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण कसं की स्टॉकमध्ये हे राहत नाही. तर हे चांदीचे विष्णू पाऊल आहे, तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती शुभ चिन्ह आहे. तुम्हाला जर हवं असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्याला विष्णू पाऊल म्हणतात आणि हे सिंगल असतं, एकच असतं, विष्णूंचं पहिलं पाऊल आहे. त्यामुळे ह्याची सुद्धा पूजा कशी करायची तर ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः हा मंत्र म्हणून त्याला अभिषेक करायचा आहे पंचामृत किंवा दुधाचा. त्याच्यानंतर तुमच्या इथे जर पिंपळाचं पान असेल तर उत्तमच, त्याच्यावरती अक्षदा ठेवायच्या आहेत. पिंपळाच्या पानावरती स्वस्तिक किंवा ओम काढायचं, अक्षदा टा ठेवायचे त्याच्यावरती. त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यावरती विष्णूंचं पाऊल ठेवून त्याला चंदन लावा, हळदी कुंकू लावा, तसंच काहीतरी गोड नैवेद्य बनवा आणि विष्णूंचं पहिलं पाऊल म्हणून तुम्ही त्यांची पूजा रोज देवघरामध्ये करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही रोज तांदळामध्ये सुद्धा ते ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी विष्णूंची मूर्ती असेल त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही त्यांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. तर असं हे विष्णूंचं पाऊल आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे, कारण बघा मागच्या वेळेस खूप ताईंची ऑर्डर होती पण स्टॉक आउट झाले होते. ह्यावेळेस आम्ही खास बनवून घेतलेत. ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा हे स्वस्तिक यंत्र आहे. जसं की प्रत्येक वेळेस सांगत असते मी की तुमचा व्यवसाय उद्योग जर चालत नसेल, त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतील आणि तुमचा व्यवसाय उद्योग चांगला चालावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला हे तुमच्या व्यवसायामध्ये स्वस्तिक यंत्र उत्तर दिशेला लावायचं आहे भिंतीवरती. ह्याला रोज हळदी कुंकू, अष्टगंध, चंदन, थोडाफार अक्षदा वाहा, अगरबत्तीने ओवाळून घ्या सुगंधी आणि रोजच्या रोज ह्याची पूजा करा. कारण हे स्वस्तिक यंत्र, स्वस्तिक म्हणजे शुभ मानलं जातं. प्रत्येक कार्याची सुरुवात आपण स्वस्तिक काढूनच करतो, त्यामुळे स्वस्तिक आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये जर ह्याची पूजा केली तरीसुद्धा उत्तम आहे. ह्याला स्वस्तिक यंत्र असं म्हणतात. तुम्ही हे सुद्धा स्वस्तिक यंत्र घेऊ शकता. बऱ्याच ताई म्हणतात की ताई ह्याची फ्रेम कर करता येते का, तर ह्याची फ्रेम करून सुद्धा तुम्ही तुमच्या दुकानामध्ये लावू शकता. तर ह्याला स्वस्तिक यंत्र असं म्हणतात. व्यवसाय व्यापारासाठी, तुमच्या बिझनेससाठी खूप यश आणि खूप पैसा देणारं किंवा मंगलमय वातावरण, पॉझिटिव्हिटी घेऊन येतं हे स्वस्तिक यंत्र. तर तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. प्युअर चांदीचं आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. ह्याला स्वस्तिक यंत्र असं म्हणतात. तसंच बघा ही जी वाटी आहे ही बऱ्याच ताईंना आवडते. तर ही वाटी आहे त्याला असं बघा खाली छोटंसं स्टँडसारखा ह्याचा आकार आहे आणि ठोक्याची वाटी आहे. तर ही वाटी प्युअर ब्रास पितळेमध्ये आहे. देवी देवतांना तुम्ही नैवेद्य ठेवू शकता किंवा ह्याच्यावरती बऱ्याच ताईंनी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली, बऱ्याच ताई ह्याच्यामध्ये खडीसाखर, गुळ फुटाणे किंवा खीर किंवा मसाले भात, शिरा, उपीट असं पोहे असं ह्या वाटीमध्ये देवी देवतांना नैवेद्य ठेवतात. तसंच काही ते देवांच्या मूर्ती जसं की लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती ह्या वाटीमध्ये ठेवत असतात. तर बघा तुम्ही कसा यूज करता हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला कशासाठी लागते. तुम्ही ह्याच्या काय काय ताईंनी काय केले, ह्याच्यावरती बाळकृष्णांची मूर्ती तांदूळ भरून ठेवलेली आहे. तर ही सुंदर अशी ही वाटी आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे ह्याची, तुम्ही बघू शकता ह्या वाटीची. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही वाटी आहे. ज्यांना घ्यायची आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्हाला ही वाटी अगदी घर बसल्या घर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून मी शीतल स्वागत करते. तर बघा, आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणि नवीन देवपूजेचं साहित्य मी घेऊन आलेले आहे. तर बऱ्याच ताईंनी बघा खूप काही सामान आपल्याकडे ऑर्डर केले, जसं की तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा करताय, अष्टलक्ष्मी दीपची सेवा करताय, लक्ष्मीची सेवा करताय, स्वामींचा अभिषेक, स्वामींना सगळ्या देवी देवतांना नव्यासारखं चमकवण्यासाठी आपल्याकडं तुम्ही चंदन पावडर घेतली, खूप चांगल्या क्वालिटीची आहे. फक्त ऐंशी रुपयेमध्ये चंदन पावडर आपल्याकडे मिळते आणि त्याच्यात अगदी म्हणजे अगदी नव्यासारखे देव तुम्ही चमकू शकता. तसंच बघा, तुम्हाला एक एक मी प्रोडक्ट दाखवणार आहे स्वामी मूर्ती आर्टचं. swamimay life shital चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही मला बघू शकणार नाही. लाईक सबस्क्राईब बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय तुम्हाला आमच्या कोणत्याही व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ बघत असाल त्या अगोदर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघा, हा कुंचा आहे, ह्याला कुंचा असं म्हणतात. तर ह्याच्यामध्ये बघा धान्य भरून ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये पैसे नाणे ठेवून ह्याची पूजा करू शकता किंवा नैवेद्य देवी देवतेला बघा आपण खीर बनवतो, तांदळाची खीर असेल, शेवयाची खीर असेल, गाजरचा हलवा असेल, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून देवी देवतांना नैवेद्य देऊ शकता. खूप चांगलं भांडं आहे. ह्याला बघा अशा कड्यासुद्धा आहेत, ह्याला असं कुंचा कुंचम असं म्हणतात, तुम्ही बघू शकता. हे बघा, नैवेद्य कुंची किंवा कुंचम असं तुम्ही त्याला भरू शकता. अशा कड्या आहेत आणि ह्या प्युअर ब्रासमध्ये आहे. जर तुम्हाला हवा असेल तर दिलेल्या नंबरवरती खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ऑर्डर करा, डिस्क्रिप्शन चेक करा. माझा व्हॉट्सअप नंबर बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, ओनली व्हॉट्सअप मेसेज, कॉल करू नका कारण त्या नंबरला ऑर्डर चालू असतात. तर ह्याला कुंचम किंवा तुम्ही ह्याला कुंचासुद्धा म्हणू शकता. खूप छान अशी नैवेद्य कुंची किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी किंवा तुम्ही ह्याचा लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी असा सुद्धा तुम्ही ह्याचा वापर यूज करू शकता. हा एक कुंचा बऱ्याचशा सेवा करू शकतो, कारण बघा शुक्रवार मंगळवार लक्ष्मीची मूर्ती ठेवा तांदळामध्ये किंवा ह्याच्यामध्ये नैवेद्य ठेवा, म्हणजे तुम्हाला जसा ह्याचा यूज करायचा आहे तसं तुम्ही चांगल्या प्रकारे ह्याचा वापर करू शकता. आध्यात्मिक म्हणजे पूजेसाठी तर ह्याला कुंचम किंवा नैवेद्य कुंची असं म्हणतात. तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा ज्योत, ह्याला अगरबत्ती ज्योत असं म्हणतात, कारण बघा बरेच ताई म्हणतात दिव्याने दिवा लावू नये, पण हे दिवा नाही आहे, ही ज्योत आहे, ही एक पंथी आहे. कारण डायरेक्ट माचीसने आपण दिवा नाही लावू शकत, अगरबत्ती लावा माचीसने, त्याच्यानंतर हा दिवा प्रज्वलित करा. ह्या दिव्याने सगळ्या घरातले दिवे तुम्ही प्रज्वलित करू शकता. तसंच ह्याला अगरबत्ती स्टँडसुद्धा आहे आणि तुम्ही ह्याचा दोन प्रकारे यूज करू शकता, एक अगरबत्ती लावण्यासाठी, एक देवी देवतांना दिवे लावण्यासाठी. हे तुम्हाला पूर्ण खोलून ह्याला साफसफाईसुद्धा करता येते. खूप इझिली ह्याला तुम्हाला हँडलिंग करता येतं, कारण बऱ्याच ताईंना वेळ नसतो, जॉबला जातात, वर्किंग वुमन असतात. तर अशा वेळी बघा हे सगळे पार्ट वेगळेसुद्धा करता येतात, हे हे सुद्धा काढता येतं स्टँड आणि तुम्हाला ह्याची स्वच्छता साफसफाईसुद्धा करता येते. तर खूप छान असा हा दिवा आहे. ज्यांना हवा आहे ते ह्या दिवासुद्धा, ही ज्योतसुद्धा, अगरबत्ती ज्योतसुद्धा तुम्ही आमच्याकडून ऑर्डर करू शकता. प्युअर ब्रासमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी म्हणाल तर ज्या ताईंनी घेतले त्या व्हॉट्सअप मेसेज करतील. ह्या दिव्याने सगळ्या घरातले दिवे असे तुम्ही प्रज्वलित करू शकता. ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच की आपल्याकडलं कलेक्शन कसं आहे. तसंच बघा ही सुद्धा एक नैवेद्य वाटी आहे किंवा तुम्ही अन्नपूर्णा मातेला ह्याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवू शकता. ह्याला असं खाली स्टँड आहे, खूप चांगल्या क्वालिटीची ही वाटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मसाले भात, देवी देवतांना उपीट, शिरा, उपमा किंवा तुमच्या घरी जर लहान बाळ असेल त्याला तुम्ही वरण भात भरवण्यासाठी सुद्धा ही वाटी घेऊ शकता किंवा स्वतःला जर आपल्याला घरी वापरायला हवी असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या वाट्या घेऊ शकता. एकदम सुंदर आणि आकर्षित दिसतात आणि बघा ठोक्याच्या वाट्या आहेत, प्युअर ब्रास, एकदम चांगल्या क्वालिटीची वाटी आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ही वाटीसुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर करू शकता. ह्याचा वापर खूप प्रकारे होतो. ह्याच्यावरती धान्य भरून तुम्ही अन्नपूर्णा माता ठेवा किंवा नैवेद्य ठेवा, गुळ फुटाणे ठेवा, खीर ठेवा, गाजरचा हलवा ठेवा, तुम्हाला जे नैवेद्य ठेवा तो ठेवा किंवा स्वतःला घरी वापरायचे असतील जसं की नाही का वरण वगैरे काढण्यासाठी किंवा भाजी वगैरे घेण्यासाठी तरीसुद्धा खूप उत्तम आहे. प्युअर ब्रास आणि पितळेची ठोक्याची वाटी आहे, तुम्ही ही वाटीसुद्धा ऑर्डर करू शकता. फक्त जे प्रोडक्ट आवडतात त्याचा स्क्रीनशॉट पाठवा व्हॉट्सअप नंबरला, तुम्हाला ह्याच्या सगळ्या डिटेल्स सांगितल्या जातील. तसंच बघा ही गोमुखी आहे, ह्याला गोमुखी म्हणतात कारण गोमुखीचा अभिषेक खूप पवित्र मानला जातो. गोमुखीने सगळ्या तुम्ही देवी देवतांना अभिषेक करू शकता, तर ह्याला गोमुखी असं म्हणतात. तुम्ही बघतच असाल माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी स्वामींना गोमुखीने अभिषेक घालते. तर हा प्युअर पितळेचा म्हणजे ब्रासचा आहे आणि हा साईज आहे तो तुम्हाला अभिषेकसाठी ओके आहे, खूप मोठा नाही खूप छोटा नाही, मीडियम साईजची गोमुखी आहे. ह्याचा साईज काहीतरी आठ इंच आहे, ह्या गोमुखीचा साईज आठ इंच आहे. तसंच बघा ह्याला कडीसुद्धा आहे, तुम्ही देवघराच्या वरती अभिषेक झाल्यानंतर तुम्ही असं अडकूसुद्धा शकता, ह्याला व्यवस्थित तुम्ही हँडलिंग करू शकता. कारण ही कुठेही ठेवण्यापेक्षा तुम्ही देवपूजेनंतर तुमच्या देवघराची इथं तुमच्या इथं जर एखादं खिळा वगैरे तुम्ही मारला असेल किंवा तुम्हाला तशी व्यवस्था असेल तर तुम्ही ही गोमुखी अडकूसुद्धा शकता. खूप छान अशी कडी आहे आणि ह्याला बघा असं गोमुखीच्या इथून अभिषेक आपण देवी देवतांना करू शकतो. तर ही प्युअर ब्रास म्हणजे प्युअर पितळेची ही गोमुखी आहे. ज्या ताईंना ऑर्डर करायची आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, ह्या गोमुखीचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. अगदी तुम्ही घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी इझिली मागवू शकता. कुरिअरची सर्व्हिस भारतात, भारताच्या बाहेर, म्हणजे आता बघा स्वामी जर्मनीला पोचले, एका लंडनच्या ताईंनी खूप मोठं सामान ऑर्डर केलं, तसंच ऑस्ट्रेलियापर्यंत आपलं पूजा साहित्य पोचलेलं आहे. काश्मीर टू कन्याकुमारी इथंपर्यंत सा आपलं सगळं पूजा साहित्य पोचतंय. तुम्ही बिनधास्त बुकिंग करा.
ह्या सगळ्या गोष्टी अगदी घरबसल्या तुम्हाला मिळतात. तर अशी ही गोमुखी आहे, जर ज्यांना घ्यायची असेल, कारण बघा तुम्हाला घासायला सुद्धा खूप काही त्रास नाही आहे, कारण ही प्युअर ब्रास म्हणजे प्युअर पितळेची असल्यामुळं ह्याला तुम्ही व्यवस्थित घासू पण शकता आणि छान आहे ही गोमुखी. तर ही प्युअर ब्रास म्हणजे पितळेची आहे आणि तुमची एक पिढी काय चार पिढ्या ह्या गोमुखीने अभिषेक कराल एवढी चांगल्या क्वालिटीची जड गोमुखी आहे. तसंच बघा, जेव्हा आपण देवी देवतांना मंत्र पुष्पांजली करतो किंवा देवी देवतांची सेवा करताना फुलं ठेवायची कशामध्ये, तर बऱ्याच ताईंना बघा त्यांचं देवघर सुशोभित किंवा सुंदर अलंकरित करायला खूप आवडतं. तर तुम्ही ह्या अशा परडी किंवा फुलदाणी म्हणू शकता किंवा परडी म्हणतात बऱ्याच ताई. तर ह्या दोन तीन साईजमध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही माझी जी परडी बघताय ती अशी आहे जाळीची. तर हा छोटा साईज आहे आणि हा मोठा साईज आहे परडीमध्ये. तुम्हाला जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. ह्याच्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे टाकू ठेवू शकता. देवी देवतांना फुलं वाहण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये फुलं घेऊ शकता किंवा देवी देवतांना मंत्र पुष्पांजली करू शकता किंवा तुमच्या आसपास जर मंदिर असेल, बरेच ताई सोमवारच्या महादेवाच्या पिंडीला अभिषेक करायला जातात, माता लक्ष्मीच्या मंदिरात जातात, तसंच स्वामींच्या केंद्रात जातात, दत्तगुरूंच्या मंदिरात जातात, तेव्हा तुम्हाला फुलं नेण्यासाठी बघा एकदम ह्याच्यामध्ये खडीसाखर ठेवू शकता, थोडीफार फुलं घेऊ शकता, प्रसाद घेऊ शकता. अशी ही परडी फुलदाणी आहे, तर तुम्ही ही सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तर जर तुम्हाला कोणाची ॲनिव्हर्सरी असेल किंवा एखादे वयस्कर व्यक्ती असतात त्यांचा वाढदिवस असतो, त्या अशा वेळी तुम्ही काय विचार करता की ते आध्यात्मिक सेवा करतात किंवा ते जास्त मंदिरामध्ये जातात, भजन कीर्तन गायन वाचन ह्या गोष्टी ते करत असतील, तर त्यांना तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही बघा ही परडी म्हणजे ही फुलदाणी द्या, जेणेकरून तुमचं नाव घेऊन ते ही फुलदाणी मंदिरात घेऊन जातील, त्याच्यातून ते फुलं देवी देवतांना वाहतील. तर त्यांना तुम्ही गिफ्टही देऊ शकता. तुमच्या घरी जर तुमचे सासू सासरे असतील, आजी आजोबा असतील, तुम्हाला कोणाला अशी भेट द्यायची असेल तर तुम्ही ही नक्की परडी फुलदाणी त्यांना भेट देऊ शकता, कारण हे काहीतरी वेगळं आहे. आणि बघा ही प्युअर ब्रासमध्ये आहे बरं का, ह्याची आठवण कायमस्वरूपी त्यांनाही राहणार आणि तुम्हालाही राहणार. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बघा, प्युअर ब्रास पितळेमध्ये आहे. अजून एक तुम्हाला दाखवते, त्याला त्याला अशी जाळी नाही आहे, ती पूर्ण पॅक आहे. तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज टाका. ही छोटी साईज आहे, त्याच्यामध्ये हा मोठा साईज आहे, सगळ्यात मोठी साईज आणि ही खूप भरीव आणि जड आहे बरं का. सगळ्यात मोठी, सगळ्यात भरीव आणि सगळ्यात भारी क्वालिटीची ही आहे, कारण ह्याला जाळी पण नाही, पूर्ण असं प्लेन आहे आणि ही पण प्युअर ब्रासमध्ये आहे बरं का. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची ही फुलदाणी म्हणजे ही परडी आहे. तर ही परडीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक काय तुमच्या चार पाच पिढ्या ह्या फुलदाणीने फुलं देवी देवतांना वाहतील, एवढी जड आणि एवढ्या चांगल्या क्वालिटीची ही फुलदाणी आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी तर तुम्ही प्रत्येक वेळी बघता. ज्या ताईंनी घेतले आमच्याकडून पूजा साहित्य किंवा ब्रासच्या वस्तू त्यांनी कमेंटमध्ये सांगावं क्वालिटी कशी आहे आणि तुम्हाला कुरिअर किती लवकर मिळतं. कारण आम्ही जर बुकिंग घेतो किंवा तुम्हाला जर आम्ही आध्यात्मिक गोष्टी देतो तर ती जबाबदारीसुद्धा आमची असते की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर हे पूजा साहित्य पोचावं आणि तुम्हीसुद्धा छान छान गोड गोड स्वामींची, दत्तगुरूंची, महालक्ष्मींची सेवा करावी. तर ही त्याच्यामध्ये हा एक ऑप्शन आहे फुलदाणीचा, ही जड आणि सगळ्यात मोठी आहे. जी आवडती ती तुम्ही ऑर्डर करा.
तसंच बघा हा सगळ्यात मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे. बऱ्याच ताई अष्टलक्ष्मी दिवा घेतायत किंवा अष्टलक्ष्मी दिव्याचा खूप चांगला त्यांना रिझल्ट मिळतोय किंवा घरामध्ये वातावरण एकदम पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतंय. तर सगळ्यात मोठा अष्टलक्ष्मी दिवा हा आहे बरं का. आणि ह्याची साईज बरोबर साडेसहा ते आठ इंच येते. सहा पॉईंट आठ इंच ह्या दिव्याची साईज आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठा आहे. आणि जो हा बारका आहे तो पाच इंचाचा आहे, हा छोटा आहे तो पाच इंचाचा आहे. तुम्हाला जो घ्यायचा तो तुम्ही ऑर्डर करा, कारण आठ लक्ष्मींची सेवा होते आणि आठ लक्ष्मींचा दिशेला खूप महत्त्व आहे, प्रत्येक दिशेचं महत्त्व असतं. त्यामुळे बघा खूप सुंदर असा हा अष्टलक्ष्मी दीप आहे. ह्याला तुम्ही हळदीचं लिंपण करू शकता, तुम्ही ह्याला छान असं अलंकारित करू शकता, ह्याच्या खाली अक्षदा ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही हा दिवा घरामध्ये प्रज्वलित करता तेव्हा एक प्रकारची पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते आणि वातावरण खूप प्रसन्न वाटतं. तसंच तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर आवर्जून हा दिवा तुम्ही तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये प्रज्वलित करा. ह्याची प्राणप्रतिष्ठा विधिवत तांदूळ खाली घ्यायचे आहेत, त्याच्यावरती दिवा हळदी कुंकू वाहून दिवा ठेवायचा आहे. त्याला दिव्याला सुद्धा छान असं तुम्हाला हळदीचं लिंपण किंवा हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे, फुलं व्हायची आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही हा दिवा प्रज्वलित ह्या दि ह्या दिव्याने असा हा तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुम्ही स्वतः मला अनुभव सांगा की हा दिवा घरामध्ये जेव्हा लावतो तेव्हा आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक नाकी होतं की आपल्या घरातलं वातावरण सुद्धा मंगलमय आणि प्रसन्न वाटतं. तसंच बघा हा घंटी दिवा आहे. बऱ्याच ताईने हा घंटी दिवा आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. हा घंटी दिवा आहे, तुम्ही बघू शकता. तर हे तुम्ही दोन घेऊ शकता. घंटी मोर दिवा असं ह्याला म्हणतात. ह्याला बघा मोर पण आहे आणि घंटी पण आहे. तर हा घंटी दिवा बऱ्याच ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. ज्या ताईंना घ्यायचा आहे त्यासुद्धा घेऊ शकतात. जसं की बऱ्याच ताईंनी नवीन देवघर घेतले आणि त्यासाठी त्यांनी आपल्याकडून हे घंटी दिवे मागवलेले आहेत. दोन्ही साईडला तुम्ही दोन सुद्धा लावू शकता. खूप छान आणि सुंदर दिसतं देवघर तुमचं. अगदी घरामध्ये वातावरण प्रसन्न. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही घंटी वाजवून दिवा लावायचा म्हणजे देवी देवतांना जागं करून तुम्ही हा दिवा लाव म्हणजे जा जागं करून तुम्ही दिवा लावा. ह्याला घंटी अटॅच आहे. तसंच बघा खूप छान असा ह्याला असा चौरंग पाट आहे ब्रासचा पितळेचा, त्याच्यावरती एक पंती आहे. त्याच्यानंतर बघा अशी कमान आहे, सुंदर असा ह्याला मोर आहे. तर हा असा दिवा आहे, तुम्ही हा दिवा सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तसंच बघा हा तुळशी दीप आहे, ह्याला तुळशी दीप असं म्हणतात. तुळशीचा दिवा आहे, ह्याच्यावरती चिन्ह बघू शकता तुम्ही, त्रिशूळ आहे, श्री आहे, त्याच्यानंतर स्वस्तिक आहे आणि ओम आहे. तर असा तुळस दिवा आहे, त्याच्यावरती तुम्ही तुपाची वात सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करू शकता. खूप शुभ मानलं जातं आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये हा तुळशीचा दिवा असणं. त्यामुळे ज्यांना ऑर्डर करायचा आहे त्यांनी हा दिवा ऑर्डर केला तरी चालेल. तसंच बघा बऱ्याच ताईंना हा पाट आवडतोय. मी देवपूजेमध्ये किंवा माझ्या देवघरामध्ये मी हा पाट ठेवत असते. तर जो हा पाट आहे तो खूप सुंदर आहे. ह्याला बघा असं डिझायनिंग पण केलेलं आहे व्हाईट कलरचं रांगोळीसारखं. तर तुम्ही ह्याच्यावरती दिवा किंवा तुम्ही ह्याच्यावरती कलश किंवा तुमच्याकडं जर तुम्ही जर आपल्या दरवाजामध्ये कलश भरून ठेवत असाल तो सुद्धा ह्याच्यावर ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यावरती एखादी डिश ठेवून तुम्ही तुमची सेवासुद्धा करू शकता. कारण बघा ह्याला चौरंग असं म्हणतात किंवा पाट म्हणू शकता. खूप सुंदर क्वालिटीचा हा पाट आहे. ज्या ताईंना घ्यायचा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि हा पाट आपल्याकडं ऑर्डर करा. खूप छान आणि सुंदर अशा क्वालिटीचा हा पाट आहे, चौरंग म्हणू शकता. तर हे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत, पण लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, व्हिडिओ संपल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याकडल्या असतात त्या लवकर स्टॉकआउट होतात, त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कुणीही कॉल करू नका, कारण त्या नंबरवरती ऑर्डर चालू. तसंच बघा ही लोटी भांडं आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीचं ही लोटी भांडं आहे. तर बघा असा तांब्या आहे सुंदर क्वालिटीचा ठोक्याचा, त्याच्यावरती तुम्ही अशी वाटी ठेवू शकता आणि ही वाटी तुम्ही देवी देवतांना पाणी पिण्यासाठी सुद्धा हा तांब्या घेऊ शकता. ह्याला लोटी भांडं असं म्हणतात. खूप चांगल्या क्वालिटीचं ही लोटी भांडं आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकर ऑर्डर करा. तसंच बघा हा दिवा आहे, ह्या दिव्याला तुम्ही कुबेर लक्ष्मी दिवा म्हणू शकता. हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तर हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कुबेर लक्ष्मी दीप. तसंच बघा तुम्ही रेग्युलर यूजसाठी आपल्या घरच्या वापरासाठी किंवा तुम्ही देवी देवतांना चहा दूध देत असाल तर तुम्ही ही प्युअर ब्रासची म्हणजे प्युअर पितळेची ही कबशी आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे बरं का. ज्या ताईंनी घेतले त्यांना माहिती आहे, एकदम जड आहे हा कप आणि कबशी. तर तुम्ही ही कबशीसुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. स्वामी मूर्ती आर्टमध्ये दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही ही कबशी ब्रासची ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही कबशी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही चहा देऊ शकता देवी देवतांना किंवा दूध, बिस्किट किंवा स्वतः घरच्या सुद्धा वापरासाठी सुद्धा ह्या कबशा ऑर्डर करू शकता किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, कारण आपलं नाव कायमस्वरूपी निघतं, त्यामुळे तुम्ही कोणाला तरी भेटसुद्धा देऊ शकता. खूप चांगल्या क्वालिटीची कबशी आहे. तसंच बघा लक्ष्मी स्वरूप असणार ही महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे. ह्याला लक्ष्मी स्वरूप असं म्हणतात, कारण ही लक्ष्मी स्वरूप म्हणजे मूळ रूपामध्ये लक्ष्मी मातेची कोल्हापूरच्या मूर्ती अशी आहे. मूळ रूपामधली मूळ रूपामध्ये महालक्ष्मीची ही मूर्ती आहे. ज्या ताईंना मूळ रूपामधली महालक्ष्मीची मूर्ती हवी असेल त्या ताईंनी ही मूर्ती ऑर्डर केली तरी चालेल. खूप सुंदर छान आणि कोरीव अशी महालक्ष्मीची ही मूळ स्वरूपातली मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि चांगल्या. तुम्हाला ही मूर्ती कुठेही मिळणार नाही, कारण ही स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे आमच्याकडेच बघायला मिळेल. कारण ही मूर्ती कारागिराकडून खास बनवून घेतली. एक ताई आहेत एम पीमध्ये, त्यांना महालक्ष्मीचा साक्षात्कार आहे आणि त्या आहेत मूळ कर्नाटकच्या, पण त्या आता असतात राहायला एम पीमध्ये त्यांच्या व्यवसायानिमित्त. तर त्यांना महालक्ष्मीचा साक्षात्कार किंवा वारा आहे, तेव्हा त्या ताईंनी आमच्याकडून ही मूर्ती एक फुटाची बनवून घेतली होती. त्याच्यामध्ये आम्ही ही छोटीसुद्धा एक घेतलेली आहे. ह्याचा साईज पाच इंच आहे. तर खूप जागृत मूळ महालक्ष्मी कोल्हापूरच्या आहे, त्यामुळे मूळ महालक्ष्मीची ही मूर्ती आहे, प्रतिमा आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे.
तसंच बघा दत्तगुरू व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची सुद्धा प्युअर पितळेमध्ये मूर्ती आहे. त्रिमुखी दत्त आणि व्यंकटेश्वर भगवान म्हणजे भगवान बालाजींची बघा किती गोड आणि छान अशी प्युअर पितळेमध्ये मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीच्या मूर्ती आहेत. त्रिमुखी दत्त अँटिक फिनिशिंगमध्ये सुद्धा आहे आणि प्युअर ब्रासमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. म्हणजे ब्रासच असतं, फक्त त्याला फिनिशिंग अँटिक असतं. कारण काही ताई वर्किंग वुमन जॉब करतात, त्यांना असे देवी देवता घासायला जास्त जमत नाहीत, त्यामुळे त्या फक्त अभिषेक घालू शकतात, त्यामुळे ते अँटिकच्या मूर्त्या घेतात. तसंच बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची ही मूर्ती आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची प्युअर पितळेमध्ये मूर्ती आहे. तर ज्या ताईंना घ्यायची, माझ्या देवघरातली बघून बऱ्याच ताई विचारतात, ताई आम्हाला सुद्धा हवी, तर तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता, आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा माता लक्ष्मीची अँटिकमध्ये सुद्धा मूर्ती आहे आणि प्युअर पितळेमध्ये कमळ आसनावरती माता लक्ष्मी विराजमान आहेत. अशी खूप छान अशा मूर्त्या आहेत. तुम्हाला जी आवडती ती तुम्ही ऑर्डर करा. खूप सुंदर सुबक सोबर अशा ह्या मूर्त्या आणि रेखीव आणि कोरीव आहेत. तसंच बघा ही ठोक्याची वाटी आहे देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी, तुम्ही बघू शकता. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा नैवेद्य वाटी. तसंच बघा विठ्ठल रुक्मिणीची, विठू माऊलींची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणी विठू माऊलींची खूप सुंदर गोड अशी ही मूर्ती आहे. प्युअर ब्रास म्हणजे प्युअर पितळेमध्ये आहे. क्वालिटी एक नंबर. ज्या ताईंना घ्यायची आहे त्यांनी सुद्धा ऑर्डर केली तरी चालेल. तसंच बघा हे कुबेर दिवे आहेत, ह्याला कुबेर दिवे असं म्हणतात. कुबेर कासव, कासवाचं खाली स्टँड आहे. हे दिवे खोलून साफसफाई सुद्धा ह्याची करू शकता. ह्याला कुबेर दिवे म्हणतात, कुबेर कासव दिवे. खूप सुंदर क्वालिटीचे आहेत. तुम्ही हे ऑर्डर केले तरी सुद्धा तुम्हाला हे दिवे आपल्याकडे मिळतील, कारण जे स्टॉकमध्ये आहे ते लवकर ऑर्डर करायचं आहे न विचार करता, कारण व्हिडिओ झाला की बऱ्याचशाच गोष्टी स्टॉक आउट होतात, परत येतील की नाही ह्याची गॅरंटी कधी कधी नसते. तसंच बघा दीपलक्ष्मी, बऱ्याच ताईंनी आपल्याकडं दीपलक्ष्मी घेतलेली आहे. त्यांच्या देवघराच्या बाहेर किंवा त्यांच्या प्रत्येक पूजेमध्ये, जसं की तुम्ही लक्ष्मी वैभव लक्ष्मीचं व्रत करताय किंवा एखादी छान पूजा करताय, त्यावेळेस प्रत्येक ताई अशा वैभव दीपलक्ष्मी त्यांच्या पूजेमध्ये ठेवतात, जेणेकरून त्यांनाही प्रसन्न वाटतं. आणि ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावतात. जे दीपलक्ष्मीचे तुम्हाला पुढची पंक्ती दिसते त्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावतात ताई माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, दीपलक्ष्मी. तसंच बघा हे प्युअर ब्रासमध्ये हळदी कुंकू करंडे आहेत. प्युअर ब्रासमध्ये हे हळदी कुंकू करंडे आहेत, हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना ऑर्डर करायचं आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. तर हे पितळेमध्ये ब्रासमध्ये हळदी कुंकू करंडे आहेत. बघा खूप सुंदर अशा क्वालिटीचे हळदी कुंकू करंडे आहेत. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा सगळ्यांचा आवडता स्वस्तिक दिवा, जवळपास स्वस्तिक.